नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी बघूया आजचे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आज आवक पंधरा क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसंदर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती पालम या ठिकाणी आवक एकशे पासष्ट क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.